नमस्कार, DT news मराठीच्या या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास झाडे.
आताची ही महत्त्वाची बातमी आहे. वानोळा पंचायत समिती गणामधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या रविताताई अरविंद पवार या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवार आहे. त्याच अनुषंगाने त्यांनी जनसंपर्क वाढविला आहे.
उमेदवारी द्यावी.
सर्वप्रथम मी दिवंगत आदरणीय माजी आमदार तथा जलनायक प्रदीप नाईक साहेबांना विनम्र अभिवादन करतो. कालच त्यांचा जयंतीचा कार्यक्रम झाला आणि मी वानोळा पंचायत समितीमध्ये माझ्या पत्नी सौ रविता अरविंद पवार यांना घड्याळ या निशाणीवर माझ्या पक्षाकडे उमेदवारी मागत आहे. घड्याळ हे पक्ष माहूर किनवट मतदारसंघामध्ये नवीन नाही. दिवंगत माजी आमदार स्वर्गीय प्रदीप नाईक साहेबांनी घराघरामध्ये घड्याळ चिन्ह हे पोहोचवलं आणि मी या निवडणुकीमध्ये आमचं सौभाग्य समजतो की ते घड्याळ चिन्हावर निवडणूक लढण्याची आम्हाला संधी प्राप्त होत आहे.
म्हणजे या संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये घड्याळ जे चिन्ह आहे किंवा जे प्रदीप नाईक यांचं जे नाव आहे ते एक ब्रँड नाव आहे, त्याचा तुम्हाला फायदा होईल?
100% निश्चितच होईल, कारण की आदरणीय प्रदीप नाईक साहेबांनी ही निशाणी किनवट माहूर मतदारसंघामध्येच नव्हे तर सर्व समाजाला घेऊन आणि सर्वप्रथम बंजारा समाजाच्या या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर बंजारा समाज हे घडीला मतदान देणारा समाज म्हणून आज ओळख निर्माण झाली आहे.
मग आता तुमचा जनसंपर्क कसा आहे आणि तुमची जी कारकीर्दी राहील, तुम्ही चोरड गावचे सरपंच होता, त्यावेळेस काय तुम्ही काम?
मी चोरड ग्रामपंचायतमध्ये 2001 ते 2003पर्यंत ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम पाहिलो. त्याच्यानंतर 2008 ते सतत 10 वर्ष त्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून काम पाहिलो. माझ्या परीनं जेवढे विकासात्मक कामं खेचून आणता येईल ते माझ्या गावामध्ये करून दाखवलो. आणि मागच्या वेळेस आपण सीताफळाचं गाव म्हणून एक बातमी प्रसिद्ध केली होती, हे पण तेवढंच खरं आहे.
आता जनतेला काय आव्हान असेल?
जनतेला माझं आव्हान असेल की पंचायत समिती निवडणूक लढण्यामागचं कारण काय की साधारणतः पंचायत समिती लेवलला शेतकऱ्याचे प्रश्न असतील, सिंचन विहिरी असेल, जनावरांचा गोठा असेल किंवा इतर साऱ्या योजना असतील, ह्या योजना पंचायत समितीमार्फत आणि तालुक्याच्या ठिकाणीच प्राप्त होतात. आणि त्यामध्ये सांगतो, माझ्या आदिवासी समाजांच्या विविध योजना असेल, त्यात मग ठक्करबापा योजना असेल, सबरीमाता घरकुल योजना असेल, दलित बांधवांची विशेष घटक योजना असेल किंवा मग रमाई घरकुल योजना असेल आणि माझ्या बंजारा समाजासाठी तांडावस्ती सुधार योजना असेल, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असेल, ह्या तालुका स्तरावर आहेत. आणि त्या पलीकडे जाऊन सांगतो की तालुक्या लेवलला जेवढ्या योजना ह्या जनतेसाठी आहेत त्या जिल्ह्यावर नाही. आणि भूमी अभिलेख कार्यालय असो, दुय्यम निबंधक कार्यालय असो, पंचायत समिती असो, तहसील असो आणि विविध दाखले हे तहसील कार्यालय किंवा पंचायत समिती याच्या मार्फतच जनतेना मिळतात. म्हणून माझी ही तयारी आहे की पंचायत समिती सदस्य होऊन 62 ग्रामपंचायती आणि 95 गावाला न्याय कसा देईल हे माझा असा प्रयत्न राहील.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात DT news Marathi.